तर आज मी मस्तपैकी अगदी हॉटेलसारखी कुरकुरीत आणि आतून इतकी छान नरम सॉफ्ट अशी आलू टिक्की बनवलेली आहे. ही आलू टिक्की ना तुम्ही नेहमी अगदी कमी वेळामध्ये बनवू शकता. लहान मुलांच्या हलक्या फुलक्या भुकेसाठी तुम्ही बनवू शकता किंवा सकाळी नाश्त्याला काही सुचलं नाही तर ही आलू टिक्की तुम्ही बनवू शकता. खूप छान लागते. टिफिनमध्ये सुद्धा लहान मुलांना देऊ शकता. केचपसोबत, चहासोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत खूप भारी लागते. तिकडे बघू शकता अगदी कुरकुरीत मस्त अशी ही आलू टिक्की बनवलेली आहे. तर खूप छान लागते बनवायला, इतकी सोपी आहे की तुम्ही एक दोन मिनिटातच ही आलू टिक्की बनवू शकता आणि लागणारं साहित्य तर खूपच कमी आहे. तर चला बघून घेऊया आपण याला बनवायची कृती, लागणारे एक छोटेसं साहित्य आणि रेसिपी. तिकडे बघू शकता मस्त अशी ही आज मी गरमागरम अशी आलू टिक्की बनवलेली आहे. आपण हॉटेलमध्ये बघा नेहमी आलू टिक्की चाट खातो बघा, त्यातलाच प्रकार आहे हा. तर त्यासाठी एक दोन तर एक दोन बटाटे ना असे शिजून घ्यायचे आणि कस करून घ्यायचे. आता तुम्हाला ना आलू टिक्की जितक्या क्वांटिटीमध्ये बनवायची तितकेच बटाटे इकडे वापरायचे. आता मला एकदम थोडे बनवायचे आहेत नाश्त्यापुरते, तर त्यामुळे मी दोन तीन बटाटे छोट्याले घेतलेत. आता ते कुस्करून घेतलेत बघा, अजिबात याचे गुठळ्या नाही राहिले पाहिजेत, मऊसूद असं बटाटं कुस्करून घ्यायचं. त्यानंतर आपण याच्यामध्ये काही साहित्य टाकणार आहोत. खूप सोपं साहित्य, काही म्हणजे जास्त असं विशेष नाही. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि इकडे मी ना बारीक चिरलेला कांदा, मिरची आणि टमाटर असं मिक्स कटिंग करून घेतली, बारीक चॉपिंग केली आणि ते एक दोन चमचे टाकायचे. हे बघा बारीक चिरलेला कांदा, थोडीशी मिरची आणि टमाटर, बस हे तीन साहित्य बारीक चिरून घ्यायचं आणि एक दोन चमचे टाकून घ्यायचं याच्यामध्ये. त्यानंतर इकडे थोडंसं लाल तिखट टाकायचं, पूर्णपणे ऑप्शन आहे कारण आपण मिरची वापरलेली आहे. त्यानंतर थोडं धना पावडर, अगदी चिमटीत बसून इतकीच हळद टाकायची, खूप थोडी हळद टाका, चवीनुसार मीठ टाकायचं. आणि त्यानंतर इकडे आपण छानपैकी तीन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इकडे मैदा वापरू शकता किंवा तांदळाचं पीठ एक दोन चमचे वापरू शकता. आणि हे सगळं साहित्य ना चोळून घ्यायचं, बस एवढीच प्रोसेस आहे ही आलू टिक्की बनवायची. खूप सिंपल आहे, तुम्ही पाहता क्षणी पण बनवू शकता, इतकी झटकीपट बनते. हे असं पीठ मळून झालं की मग छोट्या छोट्या आपण याला वड्या करूया. हे असं बॅटर घ्यायचं, थोडंसं हातावर, तळ हातावर नरम सॉफ्ट करायचं. काय होतं याने चिरा पडत नाही असं टिक्कीवर, असे नरम सॉफ्ट राहतात. थोडं थोडं बॅटर, मग लहान मोठ्या जशा पण तुम्हाला ह्या वड्या बनवायच्या त्यानुसार हे पीठ वापरा. हे बघा असं मी जरा छोट्या छोट्याच बनवते. तळ हातावर घेऊन असं थोडंसं याला चोळून घ्यायचं आणि मग याची वडी बनवायची. हलकी हाताने वापरायचं, एकदम हलका हात ठेवायचा आणि अशा ह्या आपल्या आलू टिक्की तयार होतात. मग आता आपण याला गरमागरम तेलामध्ये स्लो गॅसवर फ्राय करून घेऊया. छानपैकी आलू टिक्की आपले तयार झालेले आहे बनून. आता आपण एकदम याला स्लो गॅसवर फ्राय करायचं. आता माझं तेल आहे ना जरा चांगलं तापून घेतलंय आणि स्लो केलाय गॅस.
आणि याला वेळ द्यायचा एक दोन मिनटं किंवा जास्तीत जास्त एक सव्वा मिनटं. याला सुरुवातीला स्लो गॅसवर वेळ द्यायचा, लगेच अजिबात पलटी करायची नाही. ह्या गोष्टीची काळजी घ्या, पलटी करू नका. जोपर्यंत ना खालची साईड कडक होत नाही, आपोआप सुटत नाही ना, तोपर्यंत पलटी करू नका. चमच्याच्या साहाय्याने अगोदर चेक करायचं. तर मी सुरुवातीला जरा चेक करून बघते, बघा अजूनही चिटकलेला आहे. जोपर्यंत हे सुटत नाही ना असं तोपर्यंत चेक नाही करायचं. हे बघा, ह्या अशा क्रिस्पी कुरकुरीत एकदम अशा चॉकलेटी चॉकलेटी कलरच्या अशा ह्या आलू टिक्की तयार होतात, खूप भारी लागतात. बघा आलू टिक्की चाटवर असाच रंग असतो बहुतेक ठिकाणी. तर असं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचंय, दोन्हीकडून चांगलं भाजून घ्यायचंय जोपर्यंत असं सुंदर रंग येत नाही दोन्हीकडून. हे बघा खालची साईड अजून थोडी कच्ची आहे. ह्याला जोपर्यंत असा रंग येत नाही ना, एकदम असा ब्राउनी रंग येत नाही ना, म्हणजे चॉकलेटी, तोपर्यंत ह्याला असं भाजून घ्यायचं, पण गॅस स्लोच ठेवायचा. आता मी थोडा वेळ दिलेला आहे, पुन्हा एकदा जरा अलटीपलटी करून घेऊया. एकदा आलू टिक्कीनी तेल सोडलं ना, म्हणजे पॅन सोडला ना, की मग आपण पटापट ह्याला आलटीपलटी करू शकतो. थोडा मॅड गॅस वाढवला तरी हरकत नाही, फक्त लक्ष ठेवायचं, नाहीतर करपल्या जाऊ शकतात. चला आता ही जरा चांगल्या प्रकारे सुरुवातीची भाजली मी काढून घेते आणि पाहू शकता आपली ही आलू टिक्की तयार झाली आहे खाण्यासाठी. ह्या अशा सगळ्या आलू टिक्की काढून घेते. सकाळचा टाईम आहे बघा, ऊन कसं खिडकीतलं असं पॅनवर पडले तुम्हाला दिसत असेल. सकाळ सकाळी ह्या नाश्त्याला तुम्ही बनवू शकता. हे असं आता उरलेल्या दोन पण काढून घेते फ्राय. सुरुवातीच्या झालेल्या आहेत आपल्या फ्राय. आणि आता ह्या झाल्यात आपल्या गरमागरम आलू टिक्की. एकदम बघा हॉटेलसारख्या वाटतात, कारण अजिबात कुठं चीर पडली नाही, कुठं तुटल्या नाहीत, एकदम परफेक्ट झाल्यात. वरून याचा क्रिस्पीपणा बघू शकता आणि आतून इतकी छान बटाट्याची स्टफिंग आहे ना, एकदम भारी लागते आलू टिक्की. आणि बनवायला बघितले तुम्ही काहीही साहित्य लागत नाही, झटकेपट दोन कुस बटाटे कुस्करून तुम्ही याला बनवू शकता. मुलांच्या टिफिनसाठी, स्नॅक्ससाठी खूप छान आहे. रोज रोज जर एक एकच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर ह्या बटाट्यापासून अशा छान आलू टिक्की बनवू शकता. ह्याच्यावर दही वगैरे टाकून, चाट मसाला टाकून मस्त आलू टिक्की चाट पण बनला जातो. तर नक्की ट्राय करून बघा. जर आलू टिक्की चाट खायची इच्छा असेल तर ह्या टिक्क्या नक्की बनवा आणि मग याच्यावर दही, चाट मसाला वगैरे टाकून छानपैकी याचा आस्वाद घ्या. बघा मस्त झाले का नाही, किती क्रिस्पी कुरकुरीत आहे बघा वरून स्किन एकदम, आणि आतून बटाट्याची स्टफिंग इतकी छान वाटते ना, नरम सॉफ्ट. म्हणजे मी ज्यावेळेस खाऊन बघितले ना, टेस्ट करून बघितलं ना, मेल्टी झाली एकदम. आतमध्ये बटाट्याची स्टफिंग एकदम मेल्ट होती खातावर आणि वरून क्रिस्पीपणा लागतो. तर मी तुम्हाला हा तोडून दाखवते बघा. हे बघा एकदम जवळून तुम्हाला दाखवते बघा, आतून बटाट्याची स्टफिंग बघा किती मस्त वाटते का नाही, एकदम पॅक झाली आणि वरून हा क्रिस्पीपणा एकदम भारी वाटते.
आपण याला ना केचपसोबत मी आता खाऊन बघते. तुम्ही चहासोबत खाऊ शकता, खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. बस तोंडाला माझे पाणी सुटले. केचप असला की मला प्रत्येक स्नॅक्स आवडतो खायला, तर इतका भारी वाटला. आता मी तुम्हाला फक्त सांगू शकते, पण तुम्ही करून बघा, तुम्ही खरंच आवडीने खाता. आणि सोपी रेसिपी आहे, काही झंझट नाही. ही बटाट्याची स्टफिंग इतकी छान वाटते ना खाता वेळेस, आणि वरून हा क्रिस्पीपणा अप्रतिम लागली. तर आता मी फिनिश करून घेणार आहे, तुम्ही पण या सगळे खायला आणि अशी आलू टिक्की नक्की करून बघा. खूप सोप्या पद्धतीची, कमी वेळामध्ये होणारी आहे. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आजची ही रेसिपी आवडली असेल तर करून नक्की बघा आणि हो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका अशा छानशा रेसिपीसोबत. आलू टिक्की कशी वाटते, आवडली असेल तर करून नक्की बना. झटकेपट बनते, काहीही वेळ लागत नाही. लहान मुलं आवडीने खातील आणि नाश्त्याचं टेन्शन दूर होईल. स्वस्त रहा, मस्त रहा आणि काळजी घ्या.